नमस्कार मित्रांनो. हिंदी सिनेमात अनेक कहाण्या आपण पाहतो. त्यात आयुष्यातले चढ उतार दाखवलेले असतात. परिस्थिती बदलली की माणूस कसा बदलतो हे दाखवले जाते. मात्र काही अभिनेत्यांच्या वाट्याला खरोखरचे जीवनही तसेच आले होते. अगदी सिनेमात शोभावी अशी त्यांच्या आयुष्याची जीवन कहाणी आहे. हा अभिनेताही देखील याच प्रकारचा आहे. त्यांचे वडील नामांकित वकील होते. आपल्या मुलाने ॲक्टिंग करावी हे त्यांना मंजूर नव्हते. मात्र नियतीने त्यांच्या नशिबात रुपेरी पडद्यावरची कारकीर्दच लिहिली होती. शिक्षण पूर्ण करून हा तरुण अभिनेता मुंबईत आला. मायानगरीत काम शोधू लागला. मुंबईच्या चित्रपट उद्योगात हळूहळू कामे मिळत त्याने स्टार पदाकडे वाटचाल केली. त्यांचे नाव आहे Bharat Bhushan. Bharat Bhushan यांनी सिनेमात अगदी लहान लहान भूमिकातून सुरुवात केली. त्या काळी स्टुडिओंचा जमाना होता. कलाकारांपासून सगळे पगारावर असत. Bharat Bhushan यांनी अवघ्या 60 रुपये महिना पगारावर भूमिका करणे सुरू केले असे सांगितले जाते. पहिल्यांदा त्यांना खूप स्ट्रगल करावा लागला. सुमारे दशकभर त्यांचा स्ट्रगल चालला. मात्र 1952मध्ये त्यांचा बैजू बावरा हा सिनेमा सुपर डुपर हिट झाला. त्यानंतर मात्र त्यांचे दिवस पालटले. Bharat Bhushan हे पाहता पाहता मोठे स्टार झाले. 1950 आणि 1960च्या दशकात त्यांचे नाव सगळीकडे घेतले जाऊ लागले. त्यांनी केलेले सिनेमे गाजायला लागले, हिट व्हायला लागले. मोठमोठ्या स्टार अभिनेत्रींसोबत त्यांना कामे मिळायला लागली. त्यांच्या नावाचा सगळीकडे बोलबाला झाला. अगदी राज कपूर आणि दिलीप कुमार यांच्या बरोबरीने त्यांचे नाव घेतले जाऊ लागले. ते महागड्या गाड्यातून फिरताना दिसत, स्टारचे आयुष्य उपभोगत. त्यांनी अनेक अविस्मरणीय भूमिका केल्या. मात्र सगळेच दिवस सारखे नसतात ना, याचा पुढे त्यांना अनुभव यायला लागला. आयुष्यात आपल्या जवळच्यांचे ऐकून त्यांनी अनेक चुका केल्या. हाय रे दैवा, या चुकांनी त्यांची कारकीर्द धुळीस मिळाली असं सांगतात. झालं असं, कारकिर्दीच्या भरात असतानाच Bharat Bhushan यांना वेगळं काहीतरी सुचलं. Bharat Bhushan यांना सिनेमा निर्माता व्हायची बुद्धी झाली. बुद्धी कसली दुर्बुद्धीच झाली म्हणा ना. त्यांनी काही जवळच्या नातेवाईकांचे ऐकून सिनेमा निर्मिती सुरुवात केली.
त्यांनी एकापाठोपाठ एक सिनेमे तयार करायला सुरुवात केली आणि त्यांचे काही सिनेमे चालले सुद्धा. बसंत बहार चालला, बरसात की रात चालला. मात्र चित्रपट निरीक्षक पुढे सांगतात की नंतर नंतर त्यांचे एकापाठोपाठ एक सिनेमे आपटू लागले. सिनेमासाठी काढलेल्या कर्जात Bharat Bhushan बुडून गेले. Bharat Bhushan यांनी नाव आणि समृद्धी कमावली होती, मात्र अपयशी सिनेमांनी ती राहिली नाही. त्यांना सिनेमाने खूप काही दिले, मात्र सिनेमानेच ते सारे हिरावून देखील घेतले. कारकिर्दीच्या या उतरणीतून ते कधीच सावरले नाहीत. नंतरच्या काळात ते आजारी पडले. अखेरीस 1992मध्ये त्यांचे मुंबईत निधन झाले. Bharat Bhushan यांनी अगदी साधेपणाने सुरुवात केली. स्टार पदाची कीर्ती आणि ऐश्वर भोगले. त्यानंतर त्यांच्या या झळाळत्या कारकिर्दीची अखेरही सामान्य स्थितीतच झाली. अभिनेते आपल्या रुपेरी पडद्यावर खेळ दाखवतात, तो पाहून आपले मनोरंजन होते. मात्र नियतीचे खेळ त्या पलीकडचे असतात. नियतीचा हा खेळ पाहून अगदी थक्क व्हायला होते. Bharat Bhushan हे त्याचेच उदाहरण ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा Bharat Bhushan यांच्यावरचा हा किस्सा, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.